आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमधील शिक्षक तज्ज्ञ व उच्च शिक्षित आमचे परममित्र सन्माननीय प्रवीणजी माळवेसाहेब यांचा वाढदिवस आपण साजरी करत आहोत. तरी आपल्या या संपूर्ण परिसरातील गोरगरिबांची मुलं आपल्या ज्या शाळेमध्ये येतात, अशी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महानगरपालिका शाळा क्रमांक 24, गोरगरीब विद्यार्थी शाळेमधले आपले सर्व, त्यांना त्यांच्या शुभ हस्ते वह्या वाटप, त्याचप्रमाणे पेन व लाडू वाटून त्यांचं तोंड गोड करण्यात आलेलं आहे.
मी माझा वाढदिवस कधीच साजरा करत नाही. गतवर्षी मित्रपरिवार बोलले आपण वाढदिवस साजरा करू, पण मी म्हणलं नको, कारण आपल्या उल्हासनगर शहराची इतकी बिकट अवस्था आहे, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते. म्हणून गेल्या वर्षी मी प्रथम एक केक कटिंग केली, ते बी खड्ड्यात बसून केली, प्रशासनाला जागा करण्यासाठी. याही वर्षी वाढदिवस आला, म्हटलं आता काय करायचं, ते सर्व माझे मित्रपरिवार आम्ही नियोजन केलं का आपण काहीतरी एक वेगळं केलं पाहिजे ना. आता आपल्या प्रभाग क्रमांक 7मध्ये ही जी 8 वर्षापासून बंद पडलेली शाळा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शाळा क्रमांक 24, तसंच हिंदी शाळासुद्धा आहे इथे. मग विचार केला का का नाही आपण आपल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊ आणि त्यांचं या पहिल्याच वर्षामध्ये पदार्पण झालेल्या या शाळेमध्ये तर त्यांचं तोंड गोड करू, म्हणून आम्ही एक छोटासा प्रयत्न केला. आणि आज खरोखर आज या ठिकाणी माझे मित्र संतोषजी खत्रे असतील, आमचे ज्येष्ठ मित्र मनोज भाऊ जगताप असतील, शिवाजी मस्के असतील, आमचे पाईकराव काका आहेत, आमचे कांबळे साहेब आहेत, आमचे योगेश साळवे आणि सर्वांनी मिळून जो सहयोग दाखवला आणि शाळेतील मॅडम असतील, आपले हे सुरक्षा रक्षक आहेत, आमचे मित्र गोपाळे आहेत, आणखी आमचे बरेच मित्र आले नाही, प्रफुल्ल भालेराव असतील, असे बरेच जण काही कारणाने नाही उपस्थित राहू शकले, तरीसुद्धा थोडं का पणात म्हणा पण आम्ही इथं वाढदिवस साजरा केला, मुलांचे तोंड गोड केले, त्याबद्दल मला खरोखर खूप आनंद वाटतोय. व तसंच महत्त्वाचं म्हणजे आज पहिली ते सातवीपर्यंत इमारत भव्य उभी आहे. पण माझी उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन याला हात जोडून विनंती आहे का ही शाळा आठवी, नववी, दहावीपर्यंत करावी, जेणेकरून या विभागातील असंख्य विद्यार्थी शिक्षण घेण्यास त्यांना उपयुक्त होईल. आणि त्यासाठी जो काही पाठपुरावा लागेल आम्ही सर्व मिळून तो पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर ही शाळा दहावीपर्यंत करण्यासाठी प्रयत्न करू. ना असंच आम्ही समाजसेवा करत राहू. त्याबद्दल आणि सगळ्यांनी मला मदत केली त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचं, आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास अशा महान महापुरुषाच्या विचारांनी चालणारे लोक आहोत. म्हणून आम्ही सर्वांना समान घेऊन चालणारे आहोत. जे आम्ही काही कार्य करू त्या सर्वांच्या सहकार्यानेच करू, सर्वांच्या संमतीनेच करू. जय संविधान.